स्वागत. दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सविस्तर आढावा. गर्व से कहो swadeshi है हा कानमंत्र दिलाय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी. देशवासियांना संबोधित करताना पंतप्रधान मोदींनी देशातल्या प्रत्येक नागरिकाला स्वदेशी वस्तू वापरण्याचा आणि प्रत्येक दुकानदाराला स्वदेशी वस्तू विकण्याचा आग्रह केला. देशाला समृद्ध करायचं असेल तर प्रत्येक घर आणि दुकान हे स्वदेशी वस्तूंनी भरलं पाहिजे, कारण स्वदेशीचा आग्रहच देशाला समृद्ध आणि स्वावलंबी बनवू शकतो असं मोदींनी म्हटलंय. एकीकडे अमेरिकेनं भारतावर अव्वाच्या सव्वा टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतला होता, त्या पार्श्वभूमीवर मोदींनी दिलेला स्वदेशीचा नारा महत्त्वाचा मानला जातोय.
हमारे प्रोडक्ट्स की क्वालिटी दुनिया में भारत की पहचान बढ़ाए, भारत का गौरव बढ़ाए। हमें इस लक्ष्य को लेकर काम करना है। साथियों, देश की स्वतंत्रता को जैसे swadeshi के मंत्र से ताकत मिली, वैसे ही देश की समृद्धि को भी swadeshi के मंत्र से ही शक्ति मिलेगी।
दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशवासियांना संबोधित करताना काय नक्की म्हटलंय आपण पाहूया. या अगोदर मोदींनी आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला नोटबंदीची घोषणा केलेली होती. मोदींनी कधी कधी देशाला संबोधित केलं आपण पाहतोय. त्यानंतर दोन नोव्हेंबर दोन हजार सोळाला भारतातर्फे अँटी सॅटेलाइट मिसाईलच्या यशस्वी प्रक्षेपणासंदर्भात त्यांनी संबोधित केलं होतं. एकोणीस मार्च दोन हजार वीसला कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पहिल्या लॉकडाऊनची घोषणा केली होती. दरम्यान उद्यापासून सुरू होणाऱ्या navratri च्या पर्वापासून देशात gst bachat utsav सुरू होईल असं आज संबोधित करताना मोदींनी म्हटलं. घर निर्मिती, वाहन खरेदी, पर्यटन स्वस्त होणार असल्याचं मोदी म्हणाले. जीएसटीचे आत्ताचे पाच टक्के आणि अठरा टक्के हे दोनच स्लॅब राहतील. बारा टक्के स्लॅबमधील नव्याण्णव टक्के वस्तू या पाच टक्क्यांच्या स्लॅबमध्ये आल्याचं मोदींनी सांगितलं, तशी माहितीही दिली. गर्व से कहो swadeshi है समृद्धीसाठी पंतप्रधानांनी हा नवा नारा दिला. आयकरातील सूट आणि gst कपातीमुळे प्रत्येक कुटुंबाची वर्षाला अडीच लाखांची बचत होईल असं देखील पंतप्रधान मोदींनी सांगितलं. आयकरातून मध्यम वर्गाला आणि gst कपातीमधून नवमध्यम वर्गाला फायदा होणार असल्याचं मोदी म्हणाले.